नमस्कार मित्रांनो, मी Shahaji Garande. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना याबद्दल बोलणार आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहेत महाराष्ट्र शासनाकडून आणि त्याचे अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. तर आपण त्याचे अटी काय आहेत, कोणते कागदपत्र त्याला लागणार आहेत आणि तो अर्ज कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूयात. हा समोर जो दिसतोय तुम्हाला हा महाराष्ट्र शासनाचा फेब महिन्यामधला GR आहे आणि या GRमध्ये त्यांनी तशी मान्यता दिलेली आहे. जे कोण नवीन लोक या व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी हा थोडक्यात माहिती आहे. राज्यातील 65 वर्ष वय ज्यांचं आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जीवनामध्ये ज्या दैनंदिन गोष्टी लागत असतात त्यांना, तर त्याच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेच्यामध्ये जे लागणारे महत्त्वाचे जे कागदपत्रे आहेत ते आपण आत्ता वन बाय वन बघतोय. या योजनेला आवश्यक असणारे कागदपत्रांची ही यादी आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर लागणार आहे तुमचं आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकचं झेरॉक्स असणार आहे, 2 पासपोर्ट साईजचे फोटो लागतील, उत्पन्नाचा दाखला लागेल की जो 2 लाखापेक्षा कमी आहे, आणि उत्पन्नाचं स्वयंघोषित प्रमाणपत्र म्हणजे जे आपण ज्याला हमीपत्र म्हणतो ते हमीपत्र असेल, आणि महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही असं एक दुसरं हमीपत्र आहे, ते आपण बघणारच आहोत. ठीक आहे. आणि शासनाने ओळख पटवण्यासाठी जी दुसरी कागदं दिलेली असतील म्हणजे तुमचं मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, तेही तुम्ही त्याला जोडू शकताय. आणि ही सगळी जोडलेली कागदं जी आहेत कागदपत्र, या कागदपत्रावरती तुमची सही असणं गरजेचं आहे. ठीक आहे. या योजनेअंतर्गत जे वयोवृद्ध व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना त्यांच्या दुर्बलतेनुसार जी गरजेची वस्तू आहे त्या चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर आणि फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, नी ब्रेस, लंबड प्लेट, सर्वायकल कॉलर असे वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर याच्यामध्ये जी सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे की जो सर्वप्रथम तुम्हाला त्याच्यासोबत जे भरायचं जे अर्ज आहे त्या अर्जासोबत एक तुम्हाला हमीपत्र जे बोललो होतो आपण, तर ते हमीपत्र तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ही समोरची माहिती जी दिसते ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं स्थळ, माहिती, नाव आणि स्वाक्षरी करा, मोबाईल नंबर टाकून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर आत्ता सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे, अर्ज कसा करावा. हा जो अर्जाचा जो नमुना समोर तुम्हाला दिसतोय ह्या अर्जामध्ये तुमचं लाभार्थ्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, महानगरपालिका तुमचा काय जो पत्ता असेल तो लिहा, वय तुमचं किती किमान 65 वर्षे, तुमची जन्मतारीख तुम्ही इकडे लिहू शकताय, स्त्री पुरुष काय असेल ते लिहा, जात लिहा, तुमचा मोबाईल नंबर लिहा, कुटुंबाचं 2 वर्षाची अट्ट फिक्स आहे, इथं 2 लाखाच्या आतमध्येच तुमचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. तर बाकी अशा वन बाय वन प्रोसेस जी आहे याच्यामध्ये तुम्ही सगळं बघा.
दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे, तुमच्या बँकेचं खातं, म्हणजे तुमच्या बँकेचं नाव काय आहे, त्याची शाखा कोणती आहे, खाते क्रमांक काय आहे, IFSC code काय आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर इथं अर्जाची स्वाक्षरी करा आणि ही कागदपत्रे जी आत्ता आपण डिस्कस केली, हे कागदपत्रे सगळे तुमची स्वतःची साईन करून जोडायचे आहेत त्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर हमीपत्राबद्दल तुम्हाला प्रश्न असेल की हमीपत्र कुठून आणायचं, तर काही काळजी करायचं कारण नाही. ह्याच्या खालीच, ह्या फॉर्मच्या खालीच आपण आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये हा फॉर्म तुम्हाला आपण ॲड करतो आहे डाउनलोड करून घेण्यासाठीचा. हाही इंटरनेटवरून कलेक्ट केलेला आहे, तो तुम्हाला ॲज it is इथं जोडतो आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही घोषणापत्र 1 आहे, ह्या घोषणापत्रामध्ये तुम्हाला असं लिहायचं आहे की हे तुमच्या उत्पन्नाबद्दल, माझं उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे आणि त्याची मी कुठलीही माहिती खोटी नाही असं मी ह्या स्वयंघोषित पत्रावरती साईन करून देतो आहे. त्याच्यानंतरचं स्वयं घोषणापत्र हमीपत्र जे आहे की मी शासनाची याच्या अगोदरच्या कोणत्याही स्कीमचा फायदा घेतलेला नाही, ह्याच्यासाठीचं हे 2 नंबरचं पत्र आहे. तर आता हे सगळं झालं, तुम्ही म्हणाल की हे असं आहे, ठीक आहे, पण हे आत्ताचं जे सहाय्यक आयुक्ताचा जो ॲड्रेस दिलेला आहे, हा सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला हा एका ॲड्रेसवरती पाठवायचा आहे आणि तो ॲड्रेस तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसतोय की हे मुंबई आयुक्तालयाच्या संपूर्ण रजिस्टर्ड असलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला हा अर्ज पोस्टाने पाठवून द्यायचा आहे. ठीक आहे. तुम्हाला जर याच्याबद्दल काही शंका असेल आणि जर काही अजून प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा, आपण ते सॉर्ट करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.